maharashtra शासनाने वक्फ बोर्डाला दिलेल्या निधीवर आम्ही एक व्हिडिओ बनवला, ज्यावर अनेकांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. अनेकांचं म्हणणं असं आहे की maharashtra सरकारने दहा कोटी रुपयांपैकी फक्त दोनच कोटी रुपये वक्फ बोर्डाला दिले. आमचा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की waqf board भिकारी झालेला आहे का? वक्फ बोर्डाकडे अजिबातच पैसे नाहीयेत का? दोन कोटी रुपये जर वक्फ बोर्डाला देण्यात आलेले आहेत तर ते कशासाठी देण्यात आलेले आहेत? तर त्यांची जेवढी जमीन आहे त्या जमिनीचं सर्वेक्षण करण्यासाठी वक्फ बोर्डाला दोन कोटी रुपये देण्यात आले. waqf board हा भारतातला तिसरा सगळ्यात मोठा लँड ओनर आहे. केवळ महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाकडे त्र्याण्णव हजार चारशे अठरा एकर जमीन आहे. म्हणजेच काय, तर महाराष्ट्राच्या त्र्याण्णव हजार चारशे अठरा एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा ताबा आहे. महाराष्ट्रातल्या पुण्यात आणि परभणीमध्ये वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये नवीन एक हजार सातशे प्रॉपर्टीज आहेत. भारतामध्ये सगळ्यात जास्त जागा इंडियन डिफेन्सच्या ताब्यात आहे, त्यानंतर इंडियन रेल्वेजचा नंबर लागतो आणि तिसरा नंबर लागतो वक्फ बोर्डाचा. इतकी जागा जर या वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे तर हे भिकारी आहेत का? यांना यांच्या जागेचं सर्वेक्षण करण्यासाठी पैसे का द्यावेत? वक्फ बोर्डाला पैसे मिळावेत, वक्फ बोर्डाला जमिनी ताब्यात घेता याव्यात यासाठी नेहरूंनी मस्त खुट्टा ठोकून ठेवलेलाच आहे अगोदर. मग परत त्यात यांना आणखी वाढीव पैसे देऊन यांचे लाड का करावेत? waqf board रद्द करा इथून सुरू झालेला प्रवास वक्फ बोर्डाला त्यांच्या जमिनींच्या सर्वेक्षणासाठी दोन कोटी रुपये देण्यापर्यंत कसा काय येऊन पोहोचला आहे? आता एक आकडेवारी पण बघूया. दोन हजार वीस दोन हजार एकवीस म्हणजेच उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा राज्यामध्ये होतं तेव्हा दोन हजार वीस दोन हजार एकवीस या वार्षिक कालावधीमध्ये वक्फ बोर्डाला पंधरा कोटी रुपये देण्यात आले. दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या वार्षिक कालावधीमध्ये वक्फ बोर्डाला परत पंधरा कोटी रुपये देण्यात आले. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वार्षिक कालावधीमध्ये वक्फ बोर्डाला पुन्हा पंधरा कोटी रुपये देण्यात आले. म्हणजे एकूण पंचेचाळीस कोटी रुपये तीन वर्षामध्ये वक्फ बोर्डाला देण्यात आलेले होते. मग आता परत वाढीव दोन कोटी रुपये देण्याची काय गरज आहे? पंचेचाळीस कोटी रुपयांमध्ये यांना यांच्या जमिनीचं सर्वेक्षण करता आलं नाही का? तेलंगणा राज्यामध्ये वक्फ बोर्डाकडे सत्याहत्तर हजार एकर जमीन आहे आणि त्यांच्याकडे पस्तीस हजार इन्स्टिट्यूशन्स म्हणजे पस्तीस हजार संस्था आहेत, ज्यांची आजची किंमत ही पाच लाख करोड रुपये आहे. मग waqf board भिकारी आहे असं आपण कसं म्हणू शकतो? मग यांना दोन करोड रुपयांची गरज कशासाठी लागते? वक्फ बोर्डाकडे भारतामध्ये जवळपास पाच लाख बारा हजार पाचशे छप्पन्न रजिस्टर्ड किंवा नॉन रजिस्टर्ड प्रॉपर्टीज आहेत. एकट्या तेलंगणामध्ये जर यांची संपत्ती पाच लाख करोड रुपये आहे तर विचार करा देशभरामध्ये यांच्या मालमत्तेची किती किंमत असू शकते. इतकी अवाढव्य संपत्ती यांच्या ताब्यात असून सुद्धा यांना दोन कोटी रुपये maharashtra सरकारने दिले.
आता अनेक जण म्हणतील, अहो दहा कोटी तर नाही दिले ना, दोनच कोटी रुपये दिलेले आहेत. उद्धव ठाकरेंनी बघा पंचेचाळीस कोटी रुपये दिले होते तीन वर्षामध्ये, यांनी तर फक्त दोनच कोटी रुपये दिले. अरे ते तरी कशाला दिलेत? waqf board रद्द करा म्हणून तुम्हीच लोक रस्त्यावर उतरलेले होते ना. waqf board रद्द करावा ही तुमचीच मागणी होती ना. मग जर waqf board रद्द करा ही तुमची मागणी होती तर मग त्यांना अनुदान द्यायचं कशासाठी? ते अनुदान मागायला आल्यानंतर तुम्ही त्यांना असं सांगू शकता ना की थांबा थांबा, आता सध्या अनुदान वगैरे आम्ही काहीही देणार नाहीये, कारण आता सध्या आम्ही आमच्या मागणीचा पुनर्विचार करत आहोत. म्हणजेच काय, waqf board रद्द करा. पश्चिम बंगालमध्ये वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये एक लाख सत्तर हजार एकर जमीन आहे. यापैकी पंच्याऐंशी हजार एकर जमीन एन्क्रोच्ड आहे, ज्याचा जी पी एस सर्वे शून्य टक्के, इन्कम रेकॉर्ड शून्य टक्के दाखवण्यात आलेला आहे आणि वक्फ बोर्डाचं जे रेकॉर्ड आहे ते शून्य पूर्णांक शून्य एक टक्का इतकं आहे. नुकतंच DEVENDRA FADANVIS यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये बोगस मतदान झालेलं आहे, घुसखोरांनी येऊन मतदान केलेलं आहे. अहो जर अशा प्रकारे हजारो एकर जमीन यांच्या ताब्यात जाणार असेल तर हे प्रकार होणारच ना. या गोष्टींना आळा बसावा, या गोष्टींना चाप बसावा म्हणूनच तर प्रयत्न सुरू आहेत. आणि याबद्दल बोलायचं नाही, याबद्दल वाच्यता करायची नाही तर मग कशाबद्दल बोलायचं? बघा बघा शरद पवारांनी कसा मस्त डाव टाकलेला आहे, बघा बघा शरद पवारांनी कसा धोबी पछाड दिलेला आहे, या असल्या गोष्टींवर बोलायचं का? मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आपण अपेक्षा त्यांच्याचकडून करू शकतो ज्यांची ती अपेक्षा पूर्ण करण्याची पात्रता आहे. त्याच्याचमुळे आम्ही DEVENDRA FADANVIS आणि EKnath shinde यांच्याकडून अपेक्षा करतो. आता यांच्याकडून अपेक्षा करणं सुद्धा चूक आहे का? तामिळनाडूतील चेन्नई येथील तिरुचेंदुराई हे अख्खं गाव तिथल्या दीड हजार वर्षांपूर्वीच्या म्हणजे प्री इस्लामिक दीड हजार वर्षांपूर्वीचं हिंदू मंदिर या सकट वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. दिल्लीमधली सत्याहत्तर टक्के जमीन ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. यामध्ये दिल्ली हायकोर्ट हे सुद्धा वक्फ बोर्डाच्या जमिनीवर आहे. आता म्हणाल की वक्फ बोर्डाला इतकी ताकद देण्यात आलेली आहे, त्यांना इतकी पॉवर देण्यात आलेली आहे की त्यांच्या जमिनीवर इतर कोणीही ताबा करू शकत नाही, बरोबर ना? एक गोष्ट लक्षात घ्या, गमतीचा भाग म्हणून विचार करा वाटल्यास तर बाबरी मशीद ही सुद्धा वक्फ बोर्डाच्या जमिनीवरच होती, ठीक आहे. पण बाबरी मशीद पाडण्यात आली ना, तिथं राम मंदिर बनलं ना. राजकीय इच्छाशक्ती असेल तर काहीही होऊ शकतं. तिकडे वर केंद्र सरकार वक्फ बोर्डावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत आहे, वक्फ बोर्डावर बंधनं घालण्याचा प्रयत्न करत आहे. त्या गोष्टीला महाराष्ट्र सरकारने बळकटी दिली पाहिजे. waqf board दर दहा वर्षांनी आपल्या संपत्तीचं, आपल्या मालमत्तेचं सर्वेक्षण करत असतो. हे सर्वेक्षण करण्यासाठी त्यांना पैशांची गरज असते आणि हा पैसा कोण देतंय तर सरकार देतंय. म्हणजेच सरकार काही स्वतःच्या खिशातून हे पैसे देतंय का? नाही. सरकार यांना पैसे कुठून देत आहे? सर्वसामान्यांनी जो टॅक्स भरलेला आहे, जो कर भरलेला आहे आणि कर स्वरूपी पैसा जो सरकारकडे जमा झालेला आहे त्या पैशातूनच वक्फ बोर्डला पैसे देण्यात येतात त्यांच्या संपत्तीचं आणि मालमत्तेचं सर्वेक्षण करण्यासाठी. मग प्रश्न असा आहे की सर्वसामान्य हिंदू जो यांना मतदान करतो त्याच्या करातून मिळालेल्या पैशांचा विनियोग त्याचीच मालमत्ता हडप करणाऱ्या वक्फ बोर्डाला का म्हणून देण्यात यावा? यावर काहीतरी तर कायदा करा ना हो, यावर काहीतरी तर निर्बंध आणा, बंधनं आणा. आधीच्या लोकांनी घाण करून ठेवलेली आहे आणि आता काय आम्हाला काही करता येत नाही असं म्हणून तुम्ही पळवाट काढू शकत नाही. यावर तुम्हाला तोडगा काढावाच लागणार आहे. अनेक जण असंही म्हणतील की दोन कोटी रुपयेच तर दिलेले आहेत हो, आधीच्यांनी बघा किती रुपये दिले. अहो आधीच्यांनी गाय मारली म्हणून यांना वासरू मारू द्यायची परमिशन द्यायची का? ज्याप्रमाणे तुम्ही वक्फ बोर्डाला दोन कोटी रुपये देता त्याप्रमाणे वारकरी संप्रदायाला सुद्धा द्या की दोन पाच कोटी रुपये, गोशाळेसाठी द्या की दोन पाच कोटी रुपये, वैदिक शाळांसाठी द्या की दोन पाच कोटी रुपये, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अनाथ आश्रमांसाठी द्या की दोन पाच कोटी रुपये. हे जमू शकत नाही का? आणि आता यावर सुद्धा जर कोणाचा आक्षेप असेल तर धन्य आहे रे बाबा, धन्य आहे. अपेक्षा आहे की आता तरी वक्फ बोर्डाची दादागिरी तुमच्या लक्षात आलेली असेल आणि वक्फ बोर्डामुळे भविष्यामध्ये आपलं किती मोठं नुकसान होऊ शकतं याची सुद्धा कल्पना आली असेल. त्यामुळे आमचं म्हणणं तर हेच आहे की ज्याप्रमाणे अगोदर या लोकांनी मागणी केलेली होती की waqf board रद्द करा, त्या मागणीवर या लोकांनी ठाम राहिलं पाहिजे. या मताशी तुम्ही सुद्धा जर सहमत असाल तर जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका मित्रांनो. शिवाय वक्फ बोर्डाच्या या दादागिरीवर तुमचं काय म्हणणं आहे? वक्फ बोर्डाचे जे लाड सध्या सुरू आहेत ते बंद व्हायला हवेत की नाही, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि भारत प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.